विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला पोलीस पाटील भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे व तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पोलीस पाटलाची निवड करण्याचा अधिकार कोणाला आहे? पोलीस पाटील यांची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 जिल्हा निवड समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, पोलीस पाटलाचे खालीलपैकी कोणते कर्तव्य नाही? पोलीस पाटलाचे खालीलपैकी कोणते कर्तव्य नाही? ऑप्शन क्रमांक 4 कोतवालाच्या गैरहजेरीत त्याचे कामकाज पाहणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. गावामध्ये नैसर्गिक संकट आल्यास वरिष्ठांना कळवणे हे पोलीस पाटलांचे कर्तव्य आहे. साथीच्या रोगाचा अहवाल तयार करणे, त्याचबरोबर गावात घडलेल्या गुन्ह्यांची बातमी पोलिसांना देणे हे सुद्धा पोलीस पाटलांचे कर्तव्य आहे. त्यापैकी कोतवालाच्या गैरहजेरीत त्याचे कामकाज पाहणे हे पोलीस पाटलाचे कर्तव्य नाही. पाहूया पुढचा प्रश्न, पोलीस पाटलाची नियुक्ती सुरुवातीला किती वर्षासाठी केली जात असे? पोलीस पाटलाची नियुक्ती सुरुवातीला किती वर्षासाठी केली जात असे? ऑप्शन क्रमांक 1 5 वर्ष केली जात असे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, पोलीस पाटील वयाच्या कितव्या वर्षी आपल्या पदावरून निवृत्त होतात? पोलीस पाटील वयाच्या कितव्या वर्षी आपल्या पदावरून निवृत्त होतात? ऑप्शन क्रमांक 2 60व्या वर्षी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे कामकाज कोण पाहते? पोलीस पाटील यांच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजेच गैरहजेरीत त्यांचे कामकाज कोण पाहते? ऑप्शन क्रमांक 4 शेजारच्या गावातील पोलीस पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 2 कलम 17 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राज्यघटनेच्या घटना समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या स्थानिक वाऱ्यांना डॉक्टर वारे असे संबोधतात? खालीलपैकी कोणत्या स्थानिक वाऱ्यांना डॉक्टर वारे असे संबोधतात? ऑप्शन क्रमांक 1 मतलई वारे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? ऑप्शन क्रमांक 2 बॉम्बे हेराल्ड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भिल्लांचा उठाव झाला? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भिल्लांचा उठाव झाला? ऑप्शन क्रमांक 2 खानदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड डलहौसी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? खालीलपैकी कोणते मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? ऑप्शन क्रमांक 4 रेयॉन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? खालील दिलेल्यापैकी कोणती योग्य जोडी आहे हे सांगायचं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले, त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे म्हणून ही योग्य जोडी आहे. पुढचा प्रश्न, डेंग्यू हा आजार खालीलपैकी कोणत्या डासांच्या दंशामुळे होतो? डेंग्यू हा आजार खालीलपैकी कोणत्या डासांच्या दंशामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 1 एडिस इजिप्ती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना कोणत्या वर्षी झाली? जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक 1 1948 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहेत? भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 राजनाथ सिंह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पृथ्वीवर कोणत्या प्रजातींची संख्या सर्वात जास्त आहे? पृथ्वीवर कोणत्या प्रजातींची संख्या सर्वात जास्त आहे? ऑप्शन क्रमांक 3 कीटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी राज्यपाल व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून कोण भूमिका बजावते? खालीलपैकी राज्यपाल व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून कोण भूमिका बजावते? ऑप्शन क्रमांक 2 मुख्यमंत्री हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे? पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 नवी दिल्ली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 ऑक्टोबर ते मार्च हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, व्हॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? व्हॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 कॅन्डिड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आरोग्याचा अधिकार विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आरोग्याचा अधिकार विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 2023ची मिस इंडिया नंदनी गुप्ता ही कोणत्या राज्याची आहे? 2023 मिस इंडिया नंदनी गुप्ता ही कोणत्या राज्याची आहे? ऑप्शन क्रमांक 3 राजस्थान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला खालीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 बाष्पोत्सर्जन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन क्रमांक 4 मुख्यमंत्री हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 जॉन मथाई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारत जोडो अभियानाचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? भारत जोडो अभियानाचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 बाबा आमटे हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? ऑप्शन क्रमांक 3 कोपरनिकस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भागवत धर्माचा कळस कोणाबद्दल म्हटले जाते? भागवत धर्माचा कळस खालीलपैकी कोणाबद्दल म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 संत तुकाराम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मोतीबिंदू खालीलपैकी कोणत्या दोषामुळे होतो? मानवाला मोतीबिंदू खालीलपैकी कोणत्या दोषामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 3 नेत्रभिंग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.